नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पेपर डोसा पॅन नसेल तर कसा बनवायचा ते सांगणार आहे आणि दाखवणारही आहे. आपण जेव्हा नेहमीच्या चपात्या बनवतो ना, त्याच तव्यावर बनवणार आहे मी. बघा बनवते ना, अगदी झटपट डोसे बनवू शकतो. कसे? हो सांगते, बघा तर. तव्यावर जेव्हा आपण चपात्या बनवतो ना, तेव्हा तो तवा तेलकट होतो, पण हा तवा आपण फक्त ओल्या कापडाने पुसून घेऊन त्यावर अगदी हवे तसे डोसे बनवू शकतो. अजिबात चिटकत नाही आणि कुरकुरीत होतात. डोसे बनवण्यासाठी पॅन नसेल तरी तुम्ही डोसे बनवू शकतात. हां मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा, खूप छान होतात आणि अगदी कुरकुरीत होतात. नक्की प्रयत्न करून बघा. बघा माझाही झाला आहे, बघताय ना किती छान झाला आहे. आता पॅनची गरज अजिबातच नाही. Thank you.